चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितला आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की संपूर्ण राज्यात अखेर कधीपासून वाढणार या ठिकाणी पावसाचा जोर. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधीपासून वाढणार या ठिकाणी पावसाचा जोर. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. राज्यातील सामान्य कास्तकार बांधव जो की हवालदिल झालाय, ज्यानं बघितलं होतं की मेच्या शेवटच्या आठवड्यात धोधो पाऊस कोसळला होता, पण तेव्हाही हीच भीती होती की हा पाऊस अगोदर आलाय, मग जेव्हा पावसाची गरज आहे तेव्हा पाऊस कोसळणार अथवा नाही. आणि त्यांची भीती या ठिकाणी सार्थ ठरली आणि आता राज्यातील कास्तकार बांधव आभाळाकडे लक्ष देऊ नये. राज्यातील या ठिकाणी कित्येक जिल्ह्यांमध्ये आणखीन पेरण्याच झाल्या नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेला कास्तकार बांधव या ठिकाणी विचारतोय की राज्यात आता कधीपासून वाढणार या ठिकाणी पावसाचा जोर. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, सर्वांच्या मनातील सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न आहे की आम्ही तर रोज उठतो, या ठिकाणी वाट बघतो की आज तरी पाऊस होणार, उद्या तरी होणार, पण मागच्या तीन आठवड्यापासून आपण जर बघितलं तर राज्यामध्ये पावसानं दडी मारली आणि अशी दडी मारली की आणखीन पेरण्या झालेल्या नाहीत, उन्हाचा कोप तापत आहे आणि अशा परिस्थितीत आपण प्रश्न विचारलाय की राज्यात अखेर कधीपासून वाढणार या ठिकाणी पावसाचा जोर, म्हणजे राज्यात कधीपासून सुरू होईल जोरदार ते अतिजोरदार पाऊस. चला तर मग आपल्या सर्वात महत्त्वाच्या या प्रश्नाचं अचूक उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास या ठिकाणी देतो. जर आपण बघितलं तर मान्सूनच्या मुख्य दोन शाखा आहेत. एक शाखा बंगालच्या उपसागराकडून वर जाते, दुसरी अरबी समुद्राकडून वर जाते. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बंगालची जी शाखा आहे ती पुढे जायला तयार नाहीये, अरबी समुद्राची शाखा ही पुढे जात आहे. पण सध्याच्या कंडिशनला पुढील दोन तीन दिवस आपल्याला काही ठिकाणी हलका, काही ठिकाणी मध्यम पाऊस दिसू शकतो आणि तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस दिसू शकतो. पण पुढच्या आठवड्याचा विचार केला तर पाऊस हा कुठेच शंभर टक्के बंद असणार नाही, पण पाऊस कुठंच जोरदार ते अतिजोरदार देखील होणार नाही. पाऊस हा भाग बदलत कुठं हलका कुठं मध्यम होणार आहे. याच्यामुळे लक्षात घ्या की आपल्या पेरण्या आटोपण्यासाठी अति अनुकूल परिस्थिती जरी नसली तरी देखील ही अनुकूल परिस्थिती आहे, परंतु चांगल्या पावसासाठी आपल्याला कमीत कमी पंचवीस जूनपर्यंत वाट बघावी लागेल असं आहे जाणकारांचं मत. पण एवढं खरं आहे की मान्सून आता ॲक्टिव्ह झालेला आहे, म्हणून इथून पुढे पाऊस हा आपल्याला भाग बदलत का होईना दिसणार आहे. आणि लक्षात घ्या, पावसाचा खंड इथं नाहीये, परंतु पाऊस मात्र जोरदार दिसणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाऊस हा प्रामुख्यानं कोकण साईडला आणि पूर्व विदर्भ साईडला जास्त पडणार आहे आणि थोडा मराठवाड्यात, आणि जर आपण विचार केला या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र इथं थोडा पाऊस कमकुवत असू शकतो. पण ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये मागचे दहा पंधरा दिवस कसल्याही प्रकारचा पाऊस जो झाला नाही त्याच्यापेक्षा परिस्थिती चांगली आहे, पण जोरदार ते अतिजोरदार पाऊस काय होणार नाही. थोडं पूर्व विदर्भात पाऊस अतिरिक्त असेल आणि कोकणात अतिरिक्त, इतर ठिकाणी हलका पाऊस हा भाग बदलत होऊ शकतो. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आजपासून राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण बनत आहे, पण जोरदार ते अतिजोरदार पाऊस सध्या तरी होताना दिसत नाही, पण पेरणीयोग्य पाऊस मात्र आपल्या पुढील आठ दिवसात होताना दिसू शकतो. भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.